बीड तालुक्यातील नवगण राजुरी परिसरात अतिशय दुर्दैवी घटना घडली आहे. एक छोटं सात महिन्याचं बाळ आहे आणि त्या बाळाला स्ट्रॉबेरी देण्यात आली. त्या बाळाच्या तोंडामध्ये स्ट्रॉबेरी ज्यावेळेस गेली ती घशामध्ये अडकली आणि त्या बाळाचा दुर्दैवी प्राण गेला आहे. ही घटना आईवडिलासह जिल्हा रुग्णालयात आल्यानंतर डॉक्टरांनासुद्धा रडू कोसळलं. काय घटना आहे, स्ट्रॉबेरी घशामध्ये अडकली आणि गतप्राण बाळ झालं. बाळही तेवढं गोंडस होतं की प्रत्येक बघणाऱ्याला रडू आल्याशिवाय राहत नव्हतं. ही घटना अतिशय दुःखद त्या परिवारात आहेच, मात्र इथल्या परिसरातील जे काही बघणारे लोक होते त्यांनीसुद्धा दुःख व्यक्त केलं आहे, हळहळ व्यक्त केली आहे, रडू त्यांनासुद्धा कोसळले. काय घटना आहे पहा तुम्ही. स्ट्रॉबेरी नावाची चॉकलेट आहे, ती देण्यामुळं त्याचा गतप्राण झाला आहे, काय सांगाल?
कसं लहान मुलाला कसं लिक्विड फॉर्ममध्ये द्यायला पाहिजे. कधीपासून आपण जे ज्यावेळेपासून सहा महिन्याचं झाल्यानंतर आपण त्याला डाईट चालू करतो, उपर सॉफ्ट डाईट म्हणजे लिक्विड फॉर्ममध्ये द्यायला पाहिजे. सॉलिड फॉर्ममध्ये दिल्यावर कसं होतं, चॉक चोकिंग होते त्याची. आणि ते हार्ड दिलं तर हार्ड तर दिलेच नाहीत. समजा एक पालकांनी दिले तर त्याला लिक्विड फॉर्म करून दिले तर ते मुलाला हे होऊ शकतात. पण कसं करतात मुलं, पालक काय करतात किंवा त्या मुलाची आई काय करते, चॉकलेट त्याला नादी लावण्यासाठी ते चॉकलेट त्याच्या हाती देतात. मग ते पोरं कसं बघता बघता गिळून टाकण्याचा पूर्ण ब- प्रयत्न करतात. मग ते चॉकलेट अडकल्यावर पुन्हा चोकिंग होतं आणि चोकिंग झाल्यावर त्याला श्वास घ्यायला त्रास, अडकल्यावर पण ते श्वास घ्यायला त्रास होतो आणि त्यामध्ये त्याचा मृत्यू होऊ शकतो. हे टाळण्यासाठी कसं मध्ये पालकांनी हे करायला पाहिजे की ले अठरा महिन्याचं होईपर्यंत त्यांना लिक्विड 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 फॉर्ममध्येच त्याला द्यायला पाहिजे. कोणची वस्तू जी आहे, तुम्ही चॉकलेट झालं, ज्यूस झालं, असं म्हणजे सॉफ्ट डाईट दिलेलं कधीही चांगलं असतं. ही काळजी पालकांनी घ्यायला पाहिजे.
बीड शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था, सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, लग्न, वाढदिवसासाठी इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क हॉटेल गोल्डन चॉईस, भगवान बाबा प्रतिष्ठान समोर, बार्शी रोड, बीड.